आणि महायुतीनंतर बातमी आहे आघाडीच्या गोटातून. गेल्या तीन दिवसांपासून शरद पवार आणि सोनिया गांधी यांच्यातली बैठक दर दिवशी लांबणीवर पडताना पाहायला मिळते. आज नवी दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक होते. त्याआधी पवार आणि सोनिया यांच्यामध्ये आघाडीची चर्चा होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र त्याला आजही खो बसलाय. त्यामुळे महायुतीचं काय होतं याकडे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते लक्ष ठेवून असल्याचं दिसतंय. दरम्यान कालच अजित पवारांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वाखाली पुन्हा काम करणार नाही असं सांगून आपला मार्ग वेगळा झाल्याचं सूचित केलं होतं. तर काँग्रेसनेही आपली दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी पूर्ण झाल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे आघाडीतही बिघाडीचे संकेत पाहायला मिळत आहेत. आघाडीच्या भिगत भिजत आघाडीचं भिजत घोंगडं हे अजूनही कायम असल्याचं दिसतंय, कारण शरद पवार आणि सोनिया गांधी यांची भेट ही गेल्या तीन दिवसांपासून लांबणीवर पडलेली आहे. त्यामुळे आघाडीचं नेमकं काय होणार याबाबतही साशंकता वर्तवली जाते. आणि एबीपी माझाच्या कट्ट्यावर खळबळजनक गौप्यस्फोटांचा सिलसिला.